हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते आहे laapsi. तर त्यासाठी बघा ही गव्हाची रवा रवा आणलेला आहे, डीमार्टमधून आणलेला आहे. तर ही एक वाटी घेतलेला आहे, एक वाटी गूळ घेतला आहे आणि इथं खोबरं घेतले बारीक कट करून, काजू आणि बदाम घेतलेला आहे आणि चार विलायच्या घेतलेल्या आहेत. झालेला आहे. आता याच्यामध्ये ना दोन ते तीन चमचे तूप घालून घेते. ते तीन चमचे तूप घातलेलं आहे. आता तूप गरम झाल्यानंतर बघा सगळ्यात पहिलं ना याच्यामध्ये मी काजू बदाम भाजून घेते. काजू बदाम भाजल्यानं ना क्रिस्पीपणा येतो याला छान असं, आणि मग पुन्हा खाताना ना छान कुरकुरीत लागतं बघा. तर आता काजू बदाम चांगला भाजलेला आहे, आता याला मी काढून घेते. याच्यामध्ये ना ही दलिया घालून घेऊया याच्यामध्ये, आणि याला चांगला आता परतून घ्यायचंय. दलिया चांगला भाजला ना तर लापसीला छान टेस्ट येते, त्याच्यामुळे छान असं भाजून घ्यायचं आहे याला. तर आता बघू शकता आपला दलिया चांगला भाजला गेलेला आहे पूर्ण तुपामध्ये, बघू शकता हे बघा. आता बघा हे दलिया चांगला भाजलेला आहे. आता मी दुसऱ्या पातेल्यामध्ये ना पाणी गरम करून ठेवलेलं होतं. एक वाटी दलिया होता तर दोन वाट्या पाणी घालून घेणार आहे मी. तर आता याला ती cokarचं झाकण लावून तीन शिट्ट्या वाजून घेते. आता बघा तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता बघूया आपलं दलिया शिजलाय का. तर बघू शकता किती मस्त असा शिजलेला आहे. तर बघू शकता हे बघा असं मोकळं मोकळं झालेलं आहे, हे बघू शकता, हे बघा. तर बघा आता याच्यामध्ये ना गूळ घालून घेते मी. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार ना कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं गोड लागतंय तसं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं याला. तर आता बघा गूळ सगळा विरघळू द्यायचा आहे.
तर आता बघू शकता छान अशी झालेली आहे laapsi. आता याच्यामध्ये ना तळलेली बदाम मी ना याला हे करून घेतले, कट करून ते बदाम टाकून घेते. कस त्यानंतर बघा वल्ल नारळ आहे, मी कट करून घेतलेला आहे, हे टाकून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया आणि ह्याला ना अजून एक शिट्टी वाजून घेऊया. आता याला एक शिट्टी वाजून घेऊया. आता बघा एक शिट्टी वाजलेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपली laapsi मस्त अशी तयार झालेली आहे. बघा हे बघू शकता किती मस्त झालेली आहे. आता याच्यामध्ये ना विलायची पावडर घालून घेते. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त अशी आपली laapsi तयार झालेली आहे. जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका.